सर्वात अजून आलेली बारी म्हणजे घाटाचा महाराजा मल्हारदादा किरण शेठ दिघे आणि अमोल शेठ रामदे गेलेला आहे. टाळ्यांच्या गजरात घाटाच्या महाराजाचं मनपूर्वक स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
धन्यवाद.
अरे एक नंबरच्या फायनलसाठी आजच्या घाटाच्या राजाचा आमदार केसरी थार गाडीच्या मालकाचा दौडे गावच्या बॅकमधीचा दिगंतराकर जुगलबंदीचा फायनलसाठी खेळ सुटतोय. पैलवान मल्हार दादा किरण शेठ दिघे गाव दावडी आणि अमोल शेठ रंगनाथ दरेकर सणासुरी जुगलबंदी
यांनी या ठिकाणी किरण शेठ दिघे घाटाचा महाराजा, त्याचप्रमाणे अमोल शेठ रंगनाथ दरेकर आणि गुलटेकडी मार्केट यार्डचे प्रसिद्ध भाजीपाल्याचे आडतदार कमलेश शेठ गाडगे 1000 रुपयाचे बक्षीस स्वागत. झुकत्या गाड्यासाठी भावी पंचायत समिती सदस्य सौभाग्यवती रोहिणीताई दवेशीला पानसरे 500 रुपयाचे बक्षीस आहे.
कमलेश्वर गाडगे 1000 रुपये लावून सर मंडळासाठी बक्षीस स्वागत.
श्रीरंग गोकुळे, पप्पू शेठ गोकुळे दोन्ही मंडळींचं या ठिकाणी स्वागत.
हरदे मोरे ना
पाठीमागे सज्ज.
नाही सोडू नका,
सोडू नका, व्यवस्थित थोडं थोडं मागे सरा, सहकार्य करा. मोकळी मंडळी,
मोकळी मंडळी मागे सरका.
11 second 30 milli point. 11 second 30 milli. Hello hello 11 second 30 milli point.
धन्यवाद.
Harde More जुगलबंदी.
पुढचा गाडा घ्या, पुढचा गाडा घ्या.
एक नंबरच्या फायनलसाठी दौडे गावच्या बॅकमध्ये चिंचोची गावच्या भैरव सम्राटाचा हरद्या मोरे जुगलबंदीचा खेळ दुखतोय.
आणि प्रकाश दंडीबा मोरे चिंचोची जुगलबंदी.
या ठिकाणी
अर्धे प्रकाश शेठ मोरे चेअरमन 200 रुपये बक्षीस या गाड्यासाठी. भावी पंचायत समिती सदस्य सौभाग्यवती रोहिणीताई दयशलप्पा पानसरे गाड्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे.
आणि फायनलच्या गाड्या मालकांना विनंती, आपापल्या जुगलबंदी असतात व्यवस्थित चिठ्ठीवर नावं लिहून देत चला.
पाठीमागे पाठीमागे.
मोरा काला काढला होतो गाडा काय आणि मग 4 नंबरला का नाही लावला तेव्हा नंबर प्रमाणेच होईल ना.
घ्या तुम्ही झोपा, तुम्ही झोपा.
ऐका, गाड्यावाल्यांना सूचना आहे, ज्याप्रमाणे नोंदणी झाली त्याचप्रमाणे गाडा सुटेल. कुणी कुठली कसली गडबड करायची नाही. तुम्हाला सांगतो, ज्याप्रमाणे नोंदणी झाली त्याचप्रमाणे गाडा सुटेल. 1 नंबरला ज्याची नोंदणी आहे त्याचाच गाडा सुटेल, 2 नंबरला ज्याची नोंदणी असेल त्याची गाडा सुटेल, आणि ज्याला घाई असेल त्याने घरी जायचं. पुकारा चला, पुढचं नाव पुकारा, पुढचं नाव पुकारा.
होले सभापती ना पाठीमाग 2 नंबर.
शांत.
12 सेकंद 10 milli point, 12 second 10 milli point. याच्यानंतर नवनाथ लक्ष्मणराव होले सभापती आणि
याच्या मागचा गाडा पुकारा.
बाळासाहेब दशरथ मांजरे. एक नंबरच्या फायनलसाठी खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीचं पुणे जिल्हा खेळ भारतीय बैलगाडा संघटनेच्या कार्याध्यक्षाचं होले मांजरे जुगलबंदीचा फायनलसाठी खेळ होतोय.
लक्ष्मण होले सभापती आणि बाळासाहेब दशरथ मांजरे मांजरेवाडी जुगलबंदी.
या ठिकाणी खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती पुणे नगर जिल्हा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे कार्याध्यक्ष उद्योगपती नवनाथ होले 500 रुपये लावून सर मंडळासाठी बक्षीस स्वागत.
या गाड्यासाठी हरिभक्त परायण दत्ता महाराज माशेरे यांच्याकडून 500 रुपयाचं रोख बक्षीस आहे, इथे येऊन घेऊन जायचं आहे.
गावडे सर.
झुपतोय त्या गाड्यासाठी.
पाठीमागे गाडगे सस्ते जुगलबंदी बंटी सड होले या गावचे लाडके बाचे बुवा आपलं देखील स्वागत.
जुगलबंदी जुगलबंदी.
सरपंच कांडाचा मिळेल.
कांड खुनावर घ्या मंडळी, कांड खुनावर घ्या.
गावडे शिंदे 3 नंबर.
गाडा जाऊ द्या, गडबड करू नका.
11 सेकंद 59 मिली पॉईंट.
11 सेकंद 59 milli point.
याच्यानंतर गाडगे सरपंच आणि सस्ते पाटील जुगलबंदी.
पुढचा गाडा पुकारा, त्याच्या पुढचा.
एक नंबरच्या बैलासाठी उद्योग नगरी कुरुळी गावच्या दर्जा सरपंचाचा मोशी गावच्या उद्योगपतीचा गाडगे सस्ता गायकवाड जुगलबंदीचा खेळ सुटतो. पैलवान सनी दादा शांताराम गाडगे सरपंच कुरुळी आणि मंगेश नदू सस्ता जुगलबंदी.
या ठिकाणी
उद्योगनगरी कुरुळी नगरीचे आदर्श सरपंच सनीदादा शांताराम गाडगे मंगेश शेठ सस्ते 1000 रुपयाचे बक्षीस जोपत्या गाड्यासाठी. वर चाललेले म्हणजे पाऊसला भावी पंचायत समिती सदस्य सौभाग्यवती रोहिणीताई दयशलप्पा पानसरे 500 रुपयाचे बक्षीस पाठीमागून घेऊन जायचे.
पाठीमागे गावडे मोहिते. बैल येऊ द्या थोडे थोडे पुढं.
गावडे शिंदे ना?
11 सेकंद 86 मिली पॉईंट.
11 सेकंद 86 milli point.
याच्यानंतर गावडे आणि मोहिते जुगलबंदी.
एक नंबरच्या
प्रसिद्ध वारमान साहेबाचा गुणवडी गावच्या ताकदीचा गावडा मोहिते जुगलबंदीचा खेळ होतोय.
कैलास गावडे प्रसिद्ध वायरमॅन आणि प्रणय ऋषिकेश मोहिते जुगलबंदी.
या ठिकाणी अतुल शेठ गाडगे आणि ऋषिकेश दादा मोहिते आणि गावडे जुगलबंदी 500 रुपये बक्षीस स्वागत. पाठीमागच्या गाड्याचं घ्या टोकन.
या ठिकाणी दुपट्या गाड्यासाठी भावी पंचायत समिती सदस्य सौभाग्यवती रोहिणीताई दयशलप्पा पानसरे 500 रुपयाचे बक्षीस आहे.
गावडे शिंदे सर. पुष्पक ज्ञानेश्वर शिंदे ना, पप्पू शेठ ज्ञानेश्वर शिंदे.
11 सेकंद 64 मिली पॉईंट. 11 सेकंद 64 milli point.
Hello Gawade
Gawade Shinde जुगलबंदी. एक नंबरच्या फायद्यासाठी पुरगावच्या बारच्या सरपंचाचा गावडे शिंदे जुगलबंदीचा खेळ संपतोय.
आणि पप्पू ज्ञानेश्वर शिंदे जुगलबंदी.
या ठिकाणी या गाड्यासाठी भावी पंचायत समिती सदस्य रोनिताई धैर्यशीलप्पा पानसरे 500 रुपयाचं बक्षीस बक्षिसाचा स्वीकार करायचा आहे.
पाठीमाग आरगडे मंडळी विशाल शेठ बाळासाहेब मांजरे
गणेश शेठ. हे एकच ना मुरली. शिवांश अमोल टाकळकर.
बबलू कमान जामदर.
12 सेकंद 20 मिली पॉईंट, 12 सेकंद 20 मिली पॉईंट.
आंध्रे टाकळकर जुगलबंदी. फ्लॅश लाईट बंद करा प्रेक्षक मंडळी.
एक मिनिट
बैल खाली बघा सावध.
अनाउन्सर मंडळी, एक मिनिट. ज्यांच्या कृपेने आपण ही स्पर्धा या ठिकाणी पूर्ण करू शकलो असे या जागेचे मालक आणि संचालक सन्माननीय सोनी साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. उत्सव कमिटीच्या वतीनं, त्याचप्रमाणे समस्त ग्रामस्थ मंडळींच्या वतीनं मी त्यांचा या ठिकाणी फेटामधून सन्मान करतोय आणि अनाउन्सर मंडळींना विनंती आहे, तुमचं काम चालू करा.
धन्यवाद. एक नंबरच्या फायनल श्री जत्रा गुलानी गावच्या बॅगमध्ये फायनल सम्राटाचा सरपंचाचा मंत्र टाकळकर जुगलबंदीचा खेळ सुटतोय.
आणि ॲडव्होकेट शिवांश डबल टाकळकर जुगलबंदी. श्री क्षेत्र गुळानी नगरीचे चेअरमन साठोजोबा दूध संकलन केंद्राचे मालक आमचे काकाश्री बाळासाहेब काका मांजरे ॲडव्होकेट अमोल शेठ टाकळकर 500 रुपयाचे बक्षीस स्वागत. या नगरीचे युवा उद्योजक मयूरदादा तामाने उद्योगपती रोख 500 रुपयाच्या अनाउन्सरसाठी बक्षीस स्वागत. जुपट्या गाड्यासाठी भावी पंचायत समिती सदस्य सौभाग्यवती रोहिणीताई दयशलप्पा पानसरे 500 रुपयाचे बक्षीस आहे.
आप्पा शेळके चौधरी सरपंच.
गाडा कोण घ्या, थोडा बैल पाठीमागे दाबा.
थोडी गाडा कोण हो गया. शेळके चौधरी सरपंच सरपंच.
नाही,
घ्या पाठीमाग
जरा जागेवर जरा.
बैल खाली दिल जरा जाग्यावर.
स्वप्नीलभाई या शांताराम शेळके माऊली शेठ चौधरी सरपंच जुगलबंदी.
घ्या पुढचा गाडा, घ्या, त्याच्या पुढचा
या ठिकाणी रिद्धी सिद्धी ट्रान्सपोर्टचे मालक मिनीनाथ भाऊ तामाने, मिनीनाथ शेठ तामाने परत एकदा अनाउन्सर मंडळासाठी 500 रुपये बक्षीस स्वागत.
एक नंबरच्या फायनलसाठी जगताप पिंपळगावच्या दर्जा सरपंचाचा शेळके चौधरी जुगलबंदीचा खेळ सुटतोय.
स्वप्नील भैया शांताराम शेळके सरपंच आणि माऊली शेठ चौधरी सरपंच वजवडी जुगलबंदी.
हे पहा, कुणाचा मोबाईल पडलेला आहे तो घेऊन जा, ओळख पटवून घेऊन जा.
या ठिकाणी भावी पंचायत समिती सदस्य सौभाग्यवती रोहिणीताई दयशलाप्पा पानसरे झुपत्या गाड्यासाठी 500 रुपयाचे बक्षीस आहे. या ठिकाणी याच नगरीचे युवा नेते स्वर्गीय संतोषभाऊ रामदास दौंडकर यांच्या स्मरणार्थ श्री गणेशा इंटरप्राइजेसचे मालक आणि फिक्स भावी पंचायत समिती सदस्य फॉर्च्युनर 4748 बैलाचे मालक पंकज शेठ रामदास बाप्पू दौंडकर 1000 रुपयाचे अनाउन्सर मंडळासाठी बक्षीस स्वागत.
पाठीमाग
सागर भाऊ.
11 सेकंद 85 मिली पॉईंट.
11 सेकंद 85 मिली पॉईंट.
याच्यानंतर नाथा पाटील बाळकृष्ण पिंगळे चेअरमन.
अरे काली एक नंबरच्या फायनलसाठी श्री संत सटवाजी बाबांच्या पदास्पर्शाला बबान झालेला गुळानी गावच्या आदर्श चेअरमनचा फायनलसाठी खेळ होतोय. नाथा पाटील बाळकृष्ण पिंगळे श्री क्षेत्र गुळानी गुळानी. जुपट्या गाड्यासाठी भावी पंचायत समिती सदस्य सौभाग्यवती रोहिणीताई दयेशल आप्पा पानसरे 500 रुपयाचं बक्षीस आहे आप्पा.
आता माग गाडा कोणाचा आहे?
वाघोले आगरकर पाबळ ना प्रतीक.
गाडा कोण हो गया?
गाडा कोण हो गया?
नाही, गाडा दाबून धरा.
गाडा ओढून धरा पाठीमागे व्यवस्थित.
सोन्या भाऊ गाडा दाबून धरा.
आगरकर आहे का? विशाल कान वाघोले. आगरकर वाघोले ना?
12 सेकंद 63 मिली पॉईंट.
12 सेकंद 63 मिली पॉईंट.
आगरकर वाघोले जुगलबंदी पाबळ वरोडे.
एक नंबरच्या फायनलसाठी शिरूर तालुक्यातील बाबळगावच्या पॅकमध्ये वरुडे गावच्या फायनल सम्राटाचा आगरकर वाघोले जुगलबंदीचा खेळ होतोय. प्रतीक दादा रामदास आगरकर आणि विशाल शेठ कानू वाघोले जुगलबंदी. जुपट्या गाड्यासाठी भावी पंचायत समिती सदस्य सौभाग्यवती रोहिणीताई दयेशल आप्पा पानसरे 500 रुपयाचं बक्षीस आहे.
पाठीमागं गोल्डन मॅन. चाकण पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी नितीन शेठ पवार साहेब, अजय शेठ भगत, आपण मित्रपरिवार उपस्थित, स्वागत.
19 सेकंद 55 मिली पॉईंट.
19 सेकंद 55 मिली
आणि खऱ्या अर्थानं गेले 2 दिवस आई यमाई मातेच्या उत्सवाच्या निमित्तानं 2 दिवस खऱ्या अर्थानं सर्व गाड्या मालकांनी चांगल्या पद्धतीने यात्रा उत्सव कमिटी असेल, ग्रामस्थ असेल, चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. आणि या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं मोठ्या संख्येने या गावातील ज्येष्ठ ग्रामस्थ मंडळ असेल, तरुण सहकारी मंडळ असतील, चांगलं कामकाज केलेलं आहे. सर्व माता भगिनींचं देखील मनपूर्वक स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. या ठिकाणी स्वर्गीय पैलवान संतोष रामदास दौंडकर यांच्या स्मरणार्थ श्री गणेशा एंटरप्राइजेसचे सर्वे सर्व भावी फिक्स पंचायत समितीचे सदस्य आमचे मार्गदर्शक आदरणीय पंकज शेठ रामदास दौंडकर उद्योजक 1000 रुपये अलाउन्सर मंडळासाठी बक्षीस, स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. त्याच्यानंतर सुनील शेठ विनायक दादा सुनील शेठ गोसावी गोल्डन मॅन.
गाडा पुकारा.
अरे एक नंबरच्या फायनलसाठी खरपुडी गावच्या गोल्डन मॅनचा प्रसिद्ध उद्योजकाचा संत आणि संयमी गडा मालकाचा दर्जा गडा मालकाचा खेळ.
पैलवान विनायक दादा सुनील भाऊ गोसावी गोल्डन मॅन गाव खारपुडी. या ठिकाणी बैलगाडा क्षेत्रातील आदर्श गाडा मालक, संयमी गाडा मालक गोल्डन मॅन सुनील भाऊ गोसावी, पैलवान विनायक शेठ सुनील भाऊ गोसावी 505 बक्षीस. या ठिकाणी भावी पंचायत समिती सदस्य, फिक्स पंचायत समिती सदस्य सौभाग्यवती रोहिणीताई दयशील अप्पा पानसरे अनाउन्सर मंडळासाठी 1000 रुपयाचं बक्षीस स्वागत. आणि झुपत्या गाड्यासाठी भावी पंचायत समिती सदस्य रोहिणीताई दयशील अप्पा पानसरे 500 रुपयाचं बक्षीस आहे.
गाडा खुनव घ्या. पाटील पाटील.
11 सेकंद 95 मिली पॉईंट, 11 सेकंद 95 milli point.
या ठिकाणी खेड तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस आणि यासनगरीचे उद्योजक सत्यवान आबा दौंडकर आबांकून अनाउन्सर मंडळासाठी 500 रुपये बक्षीस स्वागत. आणि
सर्व गाड्या मालकांना आणि गाड्या बक्षीस विजेत्यांना नम्र विनंती आहे, बक्षीस वाटप याच ठिकाणी होईल याची सर्व गाड्या मालकांनी नोंद घ्यायची आहे.
गाडा मालक सर्वांना विनंती आहे, इनाम वाटप घाटातच या ठिकाणी होईल.
याच ठिकाणी इनाम वाटप होईल, कृपया सर्वांनी याच ठिकाणी थांबायचंय बा.
यमाई माताचं चांगलं छत्रपती शिवाजी महाराज की.
हॅलो.